आज आपण कडी पकोडे कसे करायचे ते पाहणार आहोत. अगदी साध्या सोप्या पद्धतीनं. आधी आपण बेसन पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये लाल तिखट, हळद घालून घ्यायचं, थोडे जिरे टाकले आहे, तुम्ही जिरे पुडी टाकू शकता. थोडेसे कांदे स्वच्छ धुवून कट करून घेतले आहेत, ते घालून घेऊ. तुम्ही साधे पण प पकोडे करू शकता, म्हणजे मध्ये कांदे वगैरे न घालता. आणि हे हिरव्या मिरचीचा ठेचा घातला आहे, त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या, जिरे, आपलं लसूण, मीठ, मिरच्या भाजून घेतल्या आहेत, त्या मिक्सरवर वाटून घेतलं आहे. आता अद्रक लसूणची पेस्ट घातली आहे, ते पण नाही घातलं तर चालते, पण या सर्व गोष्टींनी छान टेस्ट येते. आपल्याला पीठ जास्त पातळ किंवा जास्त घट्ट ठेवायचं नाही आहे. पीठ थोडा वेळ भिजू घालून ठेवायचं, मग भजी छान बनतात पीठ भिजल्यानंतर. असं छान आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे आणि हे पीठ बाजूला ठेवून द्यायचं आहे कढी करेपर्यंत. तोपर्यंत पीठ आपलं छान भिजतं. मीठ घातलेलं नाही आहे, मीठ घातलं तर ना पीठ पातळ होतं. मीठ आपण भजे करायच्या टायमालाच घालायचं, तोपर्यंत नाही घालायचं. आणि ओवा घालायचं. ओवा घालणं खूप महत्त्वाचं आहे भजे करताना, कारण ते पचायला जड असतात तळ तळलेले असल्यामुळं आणि बेसन पीठ असल्यामुळं, म्हणून थोडा का होईना ओवा घालाच. असं करून आपण साईडला ठेवून द्यायचं. मग आपलं पीठ छान, बेसन पीठ छान भिजलं जातं. आता मी दही घेतलं आहे, घरचं दही आहे, पॉकेटचं किंवा विकतचं नाही आहे. त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून आपल्याला म्हणजे दह्याचं ताक करून घ्यायचं आहे. तुम्ही मिक्सरलाही फिरून घेऊ शकता. आता बेसन पीठ, आपण बेसन पीठ तुम्हाला कढी किती घट्ट पातळ पाहिजे त्या हिशोबानं तुम्ही बेसन पीठ टाकू शकता. मी आपण चमच्याने तेवढे चमचाभर टाकली होती. आणि छान आपल्याला बेसन पिठाच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहे दह्यामध्ये जे ताक बनवलं आहे. आता आपण कढी करायला घेऊ. खूप जणांची कढी फाटते, व्यवस्थित बनत नाही, त्यासाठी कढीला तेल जास्त लागत नाही. एक दीड चमचा तेल घेतलं आहे मी. तेल छान गरम होऊ द्यायचं. छान गरम झालं की मध्ये आपण जिरे मोहऱ्या घालून घेऊ. जिरे छान तडतडले की मोहऱ्या घालायचं. मोहऱ्या छान तडतडलं की नंतर मग आपण मध्ये अद्रक लसूणची पेस्ट घालून घेऊ. मी हे खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेले आहे, फ्रेश आहे. तुम्ही पॉकेटचे वापरले तरी चालते, पण फ्रेश खूप छान चव येते. आणि आठ दहा कढीपत्ता, कढीपत्ता पण खूप छान लागतो ह्याच्यामध्ये, असेल तर नक्की घाला.
आता जे आपण मिरचीचा ठेचा वाटलेला आहे ते रेसिपी पण माझ्या चॅनेलवर आहे, तुम्हाला पाहायचं असलं तर पाहू शकता, शॉर्ट व्हिडिओमध्ये पण आहे. ते घालायचं, त्याच्याने चव खूप छान येते. किंवा तुम्ही असे पोह्याला घालायचं तसं बारीक बारीक चिरूनही घालू शकता. आता चिमूटभर हळद घालून घ्यायचं आहे तेलामध्येच, त्याच्यामुळं हळदीचा कच्चापणा जातो. आणि एक मिनिटभर असं छान तेलावर परतून घ्यायचं हे सर्व. आणि जे आपण बेसनाचा घोळ बनवून घेतला होता दह्यामध्ये तो टाकून घेऊ. मीठ घातलेलं नाही, मीठ आपल्याला कढीला उकळी आल्यानंतर घालायचं, मग आपली कढी फाटत वगैरे नाही. आणि असं मग अधूनमधून त्याला ढवळत राहायचं, त्यामुळं कढी आपली फाटत नाही. मग पाहू शकता आता मी कळी कढीला उकळी आल्यानंतर कढी बाजूला करून घ्यायची आणि जे आपण बेसन पीठ भिजू घालून घेतलेलं आहे त्याचे भजे तळून घ्यायचे. डिनरला खूप छान बेत आहे हा. रात्रीच्या टायमाला मुलं खिचडी किंवा वरण भात खाऊन कंटाळे असतील तर एखाद्या दिवशी नवीन काहीतरी. पाहू शकता कढीला उकळी आलेली आहे आणि कढी आपली फाटलेली पण नाही आणि एकदम छान बनली आहे. आता हे आपण बाजूला करून घेऊ. आता ह्याच्यामध्ये मी मीठ घातले आहे, कोथिंबीर घातली आहे. मीठ आधी घातलं नव्हतं आपण पिठामध्ये, आता भजे तळायच्या टायमालाच घालू. आणि चिमूटभर मी खायचा सोडा घातला आहे. घाला किंवा नाही घाला, नाही घातलं तरी चालतं, पण जर खायचा सोडा घातला ना त्याच्याने काय होतं, असं एकदम खूप छान असे टम फुगलेले भजे बनतात, असेही बनतात, पण थोडंसं घाला, चिमूटभर, जास्त नका घालू. जास्त घातलं तर मग भजे तेलकट होऊन जातील. आता आपण छान तळून घेऊ भजे तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये. आणि कढईकडे जाऊ नका, हे कढई लोखंडी आहे, तळण्यासाठी छान असते आणि हिरव्या पालेभाज्यासाठी पण त्याच्यामध्येच मी तळून घेत आहे. छोटे छोटेच तळले आहे, कारण कढीमध्ये गेल्यानंतर परत ते आणखी म कढी पिल्यानंतर मऊ होते ते, म्हणून तुम्हाला हवं तसं करा, तुम्ही लहान मोठे आकाराचे बनवू शकता. आता छान आपल्याला मीडियम गॅसवर आपल्याला भजे तळून घ्यायचे आहेत. हे पकोडे जे आहेत कढीमध्ये घालायचे ते तुम्ही साधे पण कांदे वगैरे न घातलेले करू शकता किंवा पालक आणि आपण कांद्याची पात वगैरे घालून पण बनवू शकता, तुम्हाला जसे आवडत असतील तसे. आणि यामध्ये आणखी तुम्ही तांदळाचं पीठ वगैरे पण वापरू शकता, त्याच्याने क्रिस्पी बनतात. आणखी मी इथं वापरलं नाही, पण तुम्ही वापरू शकता. असेच भजे तुम्ही नाश्त्यासाठी किंवा चहासोबत खाण्यासाठी पण बनवू शकता, पण आज मी स्पेशली कढीमध्ये घालण्यासाठीच बनवत आहे. पाहू शकता असे कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत मीडियम गॅसवर. आपले भजे बनवून आहेत तयार. आता आपण आता कढी घे कढीमध्ये भजे घालून घेऊयात. कढी बाजूला ठेवली होती, मीठ घातलं नव्हतं, आता मी चवीनुसार मीठ घातलं कढीमध्ये आणि छान त्याला उकळी येऊ द्यायची. आणि जे भजे आपण तळून घेतले आहेत ते मध्ये टाकून घ्यायचे आहे.
आणि एक उकळी येऊ द्यायची छान. भजे आपण नाही का कढी खायच्या थोडं आधीच टाकायचं. खूप आधी टाकलं तर पूर्ण ते भजे अशी कढी शोषून घेतात आणि मग खाताना खूप हे लागतं. म्हणजे खायच्या टायमाला तुम्ही टाकून उकळी करा. रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.